शासनाने 100 दिवसांमध्ये 7 कलमी कार्यक्रम दिलेला होता. या अंतर्गत तालुका पातळीवर व ग्राम पातळीवर विविध उपक्रम ठरवून देण्यात आले आहेत. यामध्ये जिवंत सातबारा मोहिमेसह जनतेची कामे थेट गावात जाऊन करण्यावर भर देण्याचे देखील शासनाचे उद्दिष्ट आहे व त्या अंतर्गतच आजचा हा गावभेट कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून उपस्थित झालेले प्रश्न व अन्य कामासाठीचे अर्ज हे तात्काळ मार्गी लावून ग्रामस्थांना नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत दिलासा देण्याची भूमिका प्रशासनाची असणार आहे. या अंतर्गत येत्या काळात AI टेक्नॉलॉजीचा देखील वापर जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी करण्याबाबत शासन स्तरावर हालचाली सुरू आहेत. ज्या गावांमध्ये तालुका प्रशासन जात नाही अशी गावे निवडून त्यांना ही सेवा देण्याचा आमचा उद्देश आहे. आजच्या या पहिल्यांदाच तालुक्यात शुभारंभ होत असलेल्या उपक्रमाला जनतेतून आलेला प्रतिसाद पाहता निश्चितच उल्लेखनीय उपस्थिती असल्याचे उद्गार कणकवली तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी काढले. तब्बल 1.5 तास थांबून तहसीलदार श्री देशपांडे यांनी जनतेची कामे मार्गी लावत असतानाच ग्रामस्थांशी संवाद देखील साधला. कणकवली तालुक्यातील साकेडी या गावी राज्य शासनाच्या 100 दिवसांच्या उपक्रमाअंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या साकेडी शाळा नंबर 1 येथील कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी तहसीलदार श्री देशपांडे बोलत होते. यावेळी साकेडी सरपंच सुरेश साटम, माजी सरपंच सुविधा गुरव, ग्रामपंचायत सदस्य मोहम्मद जेऊर शेख, दिगंबर वालावलकर, मंडळ अधिकारी योजना सापळे, ग्रामसेवक प्रियांका राठोड, तलाठी किशोर चौगुले, तलाठी ढाके, तलाठी रावराणे, तंटामुक्त अध्यक्ष राजू सदवडेकर, पोलीस पाटील शैलेश जाधव आदी उपस्थित होते. यावेळी कणकवली तालुका कृषी कार्यालयामार्फत आंबा फळमाशी रक्षक साबळेचे वितरण काही लाभार्थ्यांना करण्यात आले. तसेच संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या प्रस्ताव मंजुरीनंतर या मंजुरी आदेशाचे वितरण देखील लाभार्थ्यांना करण्यात आले. तसेच वारस तपासासाठी अर्ज आल्यानंतर परिपूर्ण कागदपत्र असलेल्या लाभार्थ्यांचे अर्ज मंजूर करून त्यांना तशी नोंद करून वारस रजिस्टरचा उतारा देखील तहसीलदार व मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. तर गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबियांना मंजूर आदेशाचे प्रदान करण्यात आले.
यावेळी ग्रामस्थांनी तहसीलदार यांच्याशी स्थानिक अनेक समस्यांबाबत चर्चा केली. त्यावेळी प्रामुख्याने सातबारा संगणकीकरण करत असताना त्यामध्ये काही तांत्रिक बाबींमुळे एका खाते नंबरचे अनेक खाते नंबर तयार झाले व त्यातून त्या खात्यामधील गट नंबर विभागले गेले असल्याची बाब निदर्शनास आणली. गावचे सुमारे 1700 खातेदार असून या सर्व खातेदारांच्या मूळ 8 अ वरील नोंदी व विद्यमान नोंदी तपासणी केल्या जातील व त्यानुसार त्याची दुरुस्ती केली जाईल अशी ग्वाही तहसीलदार श्री देशपांडे यांनी दिली व हा कार्यक्रमाचा खरा फायदा जनतेला झाल्याचे सिद्ध होईल. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंडळ अधिकारी योजना सापळे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक प्रभाकर पावसकर यांनी केले, तर आभार सरपंच सुरेश साटम यांनी मानले. पहा काय म्हणाले तहसीलदार दीक्षांत देशपांडे.
तहसीलदार साहेब यांच्या हस्ते ते वाटप करण्यात येत आहे. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे प्रकरण मंजूर झालेलं आहे त्या श्यामसुंदर शंकर राणे यांना विनंती करतो की त्यांनी तो प्रस्ताव स्वीकारायचा आहे. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत प्रस्ताव मंजूर, श्यामसुंदर राणे.
तर कायदा तोच आहे, कायदा तोच आहे, तोच पाळावा लागणार, त्या प्रोसिजर तीच आहे. विषय फक्त काय आहे याच्यामध्ये की वारस तपासाला खूप वेळ लागायचा, ते वारस तपास आपण 15 दिवसात महिनाभरात करून देणार आहोत. ह्या मूळ मुद्दा आहे याच्यामध्ये. दाखल्याचा संदर्भ असेल तर दाखले सुद्धा आपण कमी दिवसात करून देणार आहोत. हा मूळ त्याच्यामध्ये गाभा आहे. कागदपत्र कमी घ्या किंवा कागदपत्र दुसरे कुठले तरी घ्या, सरपंचांचा दाखला किंवा याच्यावरून करा, असं नाही करता येणार याच्यामध्ये. विषय काय होणार याच्यामध्ये, मग तुम्हाला एक पर्याय काय आहे की कोर्टाकडून तुम्ही जर वारस दाखला आणला, वारस प्रमाणपत्र, त्याला कुठेच कोण चॅलेंज करू शकत नाही. कोर्टाचं जर सक्सेशन सर्टिफिकेट आणलं ना तुम्ही, वडिलांचं, वडील हयात आहेत नाही, मग तुम्ही तुमचं नाव लावायचे का आता आणलेलं आहे ना, मग कोर्टाचं
ते कागद दाखवा.
मृत्यूचं नाही, सक्सेशन
कागद त्यांका दाखवा ना. सगळे कागद तुम्ही बघले, तुमच्या लक्षात आहे. त्यांना कुठले लागतील ते सांगा, म्हणजे तेवढं त्यांना आणायला तुम्हाला
त्यांचा मृत्यू दाखला आहे. आता तुम्हाला एक काय करावं लागेल, तुम्ही त्यांचे वारस आहे, एकमेव वारस आहे हे, किंवा दोन असतील, अजून दोन असतील, तर त्या दोन वारसांचं कोर्टाकडून सक्सेशन सर्टिफिकेट मिळतंय. कोर्ट काय करतंय, तुमचा अर्ज घेत आहे आणि बंदच करून टाकायचं.
1 in.
माझा आवाज असाही पोचतो. तर कोर्टाकडून तुम्हाला सक्सेशन सर्टिफिकेट मिळते, त्याला एक 2-3 महिने जातील, वेळ जाईल, पण एकदाच कायमस्वरूपी होईल ते विषय. त्या कोर्टाच्या सर्टिफिकेटनुसार घेतलं तर दुसरं पण जर खर्चिक काय त्याच्यामध्ये, कशाला वकील करावा लागतो?
नाही साहेब, वारस दाखले तुम्ही देता ना त्यांच्याकडून?
नाही, वारस दाखले फक्त आपण कलाकार मानधनासाठी देतो, बाकी नाही.
कलाकार म्हणून बाकी
बाकी कसं आहे, कोर्टाची प्रोसिजर कशी, तुम्ही अर्ज दिला, अर्ज दिल्यावरती पेपरला देतात, एक महिन्याच्या जाहीर नोटीस देतात. ती जाहीर नोटीसमध्ये काय हरकत आली नाही तर तुमचं वारस सर्टिफिकेट मिळतं. 2 ते 3 महिने लागतात, पण त्याला 3 महिने तरी किमान लागतात. पण हे कोर्टाचं जर सक्सेशन सर्टिफिकेट आणलं, उद्या चालून तुमची कोणी हरकत घेतली,
सर माझं पण राहिलं.
Low power, please charge.
उद्या चालून कोणी हरकत घेतली वारस की बाबा अजून एखादं कोणी आलं आणि म्हणलं की नाही हे वारस नाही आहेत, हे यांनी सरपंचांचा दाखला घेतला किंवा अजून कुठला दाखला घेतला, तो खोटा आहे, बोगस आहे, हे पुन्हा कोर्टाचं जर तुम्ही घेतलं तर हे विषय येणार नाही. कुणी आलं तरी चॅलेंज होणार नाही. कोर्टाचं सक्सेशन सर्टिफिकेट होतं त्यावेळेस तुम्ही आलेलं नाही, आता विषय नाही, तुमचं कायमस्वरूपी तो विषय संपून जाईल. एक फक्त कोर्टाचं सर्टिफिकेट घ्या. आणि बाकीच्यांचं जे आहे मृत्यू दाखले नाहीत त्याचा विषय, त्यांचा मृत्यू दाखला नाही, त्याचे मृत्यू दाखले द्यायचा अधिकारही मला आहे तहसीलदार म्हणून माझ्याकडे आलेला. मध्ये त्याला स्टे आला होता त्यामुळे थांबलं होतं, पण आता पुन्हा अजून एक GR आला आहे, त्यानुसार ते कागदपत्र त्यांनी सांगितलेले, त्या कागदपत्रानुसार पुन्हा एकदा आता चालू केलेलं आहे. त्याच्यामध्ये काय सांगितले त्यांनी की मयत झाल्याचा पुरावा पाहिजे. त्याच्यामध्ये समजा स्मशानभूमीमध्ये काही नोंद असेल तर, आता शक्यतो आपल्याकडे स्मशानभूमीमध्ये नोंद नाही, त्याला आपण पर्याय म्हणून अजून दुसरं काय करू शकतो की त्यावेळेस कोण त्यांच्या वयाचे असतील, 18 वर्ष पूर्ण झालेले जर कोणी हयात असतील तर त्यांचे ॲफिडेव्हिट घेतो, म्हणजे साक्षीदार म्हणून की माझ्यासमोर यांचं म्हणजे दहन झालेलं आहे, दफन झालेलं काय असेल ते त्यांचा अंतिम संस्कार झालेला आहे आणि मी त्याला उपस्थित होतो. त्यानंतर ते त्यावेळेस जर ते उपस्थित असेल तर त्यावेळेसचे भटजी किंवा जे कोणी क्रियाकर्म करणारे व्यक्ती असेल त्या व्यक्तीचं एक आपण ॲफिडेव्हिट घ्यायचं आहे नवीन ह्याच्यानुसार. आणि पेपरला एक नोटीस आपण जाहीर देतो की बाबा ह्या व्यक्तीचं मयत झालंय, कोणाचं काही हरकत आहे का, 15 दिवसाची नोटीस देतो. 15 दिवसांनी ती नोटीस तुम्ही पेपरची जाहीर नोटीस दिली की मग आपण मृत्यू दाखला त्यांना देतो.
पण हे किती वर्षापर्यंत पूर्वी मृत्यू झाला असेल तर?
एक वर्षापेक्षा याला काही मागच्या लिमिट नाही आहे, फक्त एक वर्षामध्ये जर मृत्यू झाला असेल तर ते ग्रामपंचायतीकडे करायचे.
नाही, तुमच्याकडे अधिकार आहेत ते किती वर्षापर्यंत?
एक वर्षापेक्षा जास्त, त्याला किती वर्ष असं काही नाही आहे, चालेल.
पण ते किती असं काय नाही, 40 वर्षाचं असेल तर.
फक्त मी दिलेत आज, म्हणजे जानेवारीमध्ये फेब्रुवारीमध्ये स्टे आला, त्याच्यापूर्वी बरेचसे दिलेत मी दाखले. फक्त काय झालंय त्याच्यामध्ये की त्यामध्ये आता शासनाने थोडं स्ट्रिक्ट केलंय. तुम्हाला बातम्या वगैरे वाचल्या असतील, तुम्ही न्यूज ऐकत असाल तर शासनाने काय केले, किरीट सोमय्या म्हणून आपले जे नेते आहेत, राजकीय पदाधिकारी आहेत, त्यांनी ते जरा त्याच्यामध्ये विषय थोडा स्ट्रिक्ट केलाय की बांगलादेशी नागरिक वगैरेंना ते जन्म मृत्यू गेले नाशिकमध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये, त्यामुळे त्याच्यामध्ये कागदपत्र स्ट्रिक्टली घ्या असं एक जरा GR आलेला आहे, शासनाचा निर्णय आलेला आहे. पण मृत्यूमध्ये आपण एवढं स्ट्रिक्ट फार काही करत नाही. जर आपल्याला दाखले म्हणजे कागदपत्र जे आहेत आता म्हणलेलं आहे, हा म्हणजे ॲफिडेव्हिट करायचे तुम्हाला. तुमच्या आता जर आई म्हणजे कोणाचा असेल, आता एखादं सांगितलं तर उदाहरण देऊन सांगतो मी.
तसं नाही, माझं एकदा माझी वहिनी आहे, माझ्याकडे मृत्यू दाखला आहे, तिथे वारस पण दोन मुलगे आहेत, त्यांची पण नावं आहेत आणि तिसरा वारस मी आहे दीर म्हणून, माझं पण नाव आहे.
हा दीर म्हणून अच्छा आहेत काय?
आमचं एकत्र कुटुंब हे आहे, जॉईंट खातं आहे.
बर बर,
आता बहिणीचा मृत्यू झाला, माझ्याकडे सर्टिफिकेट आहे, त्याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागतील?
मग
वारस तपास झालाच पाहिजे का त्याचा?
हो, झालाच पाहिजे.
नाव कमी करून घ्यायला लागेल त्यांचं. त्यांचे आता वारस जर लागले असतील
फक्त नाव कमी करायचं आहे, ते वारस दोन्ही मुलगे झालेले आहेत,
वारस लागलेले आहेत. वारस तपासाचाच अर्ज, फक्त त्याच्यात आपण फक्त इतर वारस लावायचे काही नाहीये, नाव कमी होणार.
नाव कमी करायचं आहे ते,
पण ई फेरफार किंवा जी आपली कम्प्युटर सिस्टीम आहे ना त्याच्यामध्ये सेम सगळी प्रोसिजर आहे.
वारस रजिस्टर जनरेट होतो.
नाव कमीला सुद्धा तुम्ही अर्ज द्यायचा, मृत्यू दाखला ॲफिडेव्हिट लागेल ना,
पण कागदपत्र काय पाहिजे त्याचं काय नको तुम्हाला?
मृत्यू दाखला, प्रतिज्ञापत्र त्यांच्या वारसापैकी एकाचं कोणाचं तरी आणि त्यांचा अर्ज.
तेच वारस आहे. तुमचं नाव आहे ना सातबाऱ्याला, तुम्ही द्या ॲफिडेव्हिट किंवा मुलगा कोण आहे त्यांचं नाव आहे ना,
वारस म्हणजे मी पण आहे, मी तर म्हणजे मुख्य म्हणजे मीच आहे.
सामायिक खातं असतं.
सामायिक म्हणजे मी मुख्य खातं माझं आहे आणि ते त्यांची नावं मी टाकलेली आहेत.
त्यांना अर्ज तीन
आता मुलांचं ते वहिनीचं, ते वहिनी माहीत आहे.
त्यांचं फक्त दोन मुलांचं नाव लागलंय ना,
त्यांचं आता वारस दोन मुलंच आहेत, त्यांचे काय असतील आहेत
हा, आणि दोन्ही मुलांची नावं आहेत त्याच्यात.
आहेत ना?
तीच आहे ना, त्यांच्यापैकी कोणी एकाने अर्ज केला तरी चालेल. अर्ज तुम्ही केला तरी चालेल, प्रतिज्ञापत्र त्यांना करायला सांगा.
प्रतिभाचं काय म्हणून केलं पाहिजे?
आम्ही एवढेच वारस आहोत आणि कोण वारस नाही, अन्य वारस एवढा ते
अच्छा, एवढंच कोणी.
हो, तुम्हाला फॉर्मॅट पाहिजे असेल तर तलाठी देतील फॉर्मॅट.
फॉर्मॅट असतो तर देतो आम्ही.
अच्छा ठीक आहे, फॉर्मॅट.
फॉर्मॅट द्या त्यांना.
माझा दुसरा एक विषय आहे, आणखीन कोणाचे एकूण 4 मुद्दे आहेत.
सांगा आहे झाला का हा विषय झाला का मृत्यू दाखल्याचा?
हा, या विषयावरती.
का अजून कोणाचा आहे मृत्यू
आलं लक्षात? ह्याच्याबद्दल काही कॉमन
सर.
दाखल्याचं? एखाद्यानं सांगितलं तर त्याला उदाहरण देऊन सांगतो काय काय पाहिजे, म्हणजे असं कोण असेल
हो सर, आमचा पण घरगाव 49 आमचा पण वारस तपास झालेला आहे. नावं लागत नाहीत अजून आमची.
म्हणजे कसं झालेलं आहे पण लागत नाही म्हणजे कसं.
झालेला
ते सरपंचाला माहिती आहे.
काय हो?
गावचे प्रतिष्ठित नागरिक, व्यासपीठावर उपस्थित सर्व माननीय सरपंच साहेब, सर्व सदस्य, आमचे सर्व प्रशासकीय अधिकारी वर्ग आणि बंधू भगिनींनो, खरं तर प्रास्ताविकात सांगण्यात आल्याप्रमाणे शासनाने 100 दिवसाचा म्हणजे शासन आल्यानंतर पहिल्या 100 दिवसामध्ये काय करायचं याचा एक रोडमॅप तयार केला होता. त्यामध्ये त्यांनी 7 कलमी कार्यक्रम सांगितला होता की 7 कलमामध्ये म्हणजे 7 वेगवेगळ्या गोष्टी आपण काय करणार. त्यातल्या काही गोष्टी ह्या तालुकास्तरीय कार्यालयांना लागू आहेत, काही गोष्टी या ग्रामस्तरीय कार्यालयांना लागू आहेत. तालुकास्तरीय कार्यालयामध्ये पहिलं असं होतं की वेबसाईट तयार करायची होती. ती आपण तालुक्याची तहसील कार्यालयाची नवीन वेबसाईट तयार करायला घेतलेली आहे, ती अंतिम टप्प्यात आहे. आपला 16 तारखेला हा 100 दिवस, 30 तारखेला हा 100 दिवसाचा कार्यक्रम संपणार आहे. त्यापूर्वी आपण त्या वेबसाईटचं उद्घाटन करणार आहोत. दुसरा असा मुद्दा होता की सुकर जीवनमान. सुकर जीवनमान म्हणजे काय, तर शासनाला असा अभिप्रेत आहे की प्रशासनाने म्हणजे आतापर्यंत असं होतं की जनता किंवा नागरिक हा तालुक्याला येत होता किंवा ग्रामपंचायतला येत होता किंवा प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये येत होता आणि त्याला मग आपण जी काही सेवा ग्रामपंचायतमधून, तलाठी कार्यालयामधून किंवा माझ्या तहसील कार्यालयामधून किंवा प्रांत ऑफिसमधून, कलेक्टर ऑफिसमधून दिली जात होती, ती तिथं नागरिक आल्यानंतर दिली जात होती. या ज्या सेवा दिल्या जातात प्रत्येक कार्यालयामधून, शासकीय कार्यालयामधून, त्या अजून कशा सुकर पद्धतीने, सोप्या पद्धतीने देता येतील, कमीत कमी कागदपत्रामध्ये, कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी कष्ट पडून जर घेता येत असतील, देता येत असतील तर तशा सेवा दिल्या पाहिजेत. या उद्देशाने हा सुकर जीवनमान म्हणून दुसरा मुद्दा घेतला होता. याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या सेवा ज्या आहेत त्या वेगवेगळ्या सेवामध्ये जर सध्याची जी पद्धत आहे, जी प्रोसेस आहे, ती प्रोसेस कमी करून कसं लाभ देता येईल त्यामध्ये आपल्याला योजना राबवायची होती. त्यामध्ये आपण तालुक्यामध्ये, कणकवली तालुक्यात एक योजना राबवली की फेब्रुवारीमध्ये आपण राबवलं की राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना आहे, ती तशी दुर्लक्षित योजना आहे. त्याच्यामध्ये जर मागच्या 3 वर्षामध्ये एखादा व्यक्ती मयत झाला आणि तो व्यक्ती BPL मध्ये असेल तर त्याला शासनाकडून 20,000 रुपये मिळतात. पण ही दुर्लक्षित योजना असल्यामुळे आणि लोकांना माहीत नसल्यामुळे याच्या लाभार्थी फार कमी होते आणि ज्यांना माहिती आहे तेच फक्त अर्ज करायचे. आपण असं केलं, सुकर जीवनमान अंतर्गत त्याला एक वेगळ्या पद्धतीने ती राबवली. म्हणजे त्यात काय केलं, प्रत्येक तलाठी आमचे जे आहेत आणि मंडळ अधिकारी आहेत त्यांनी असं केलं की प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये मयताची यादी असते, ती ग्रामपंचायतीतल्या ग्रामसेवक भाऊकडून सरपंच महोदयांना सांगून ती यादी घेतली. त्या यादीमध्ये जे काही मागच्या 3 वर्षामध्ये मयत झालेले आहेत आणि 18 ते 59 या वयामधलं एक पाहिजे असतं, तर 18 ते 59 मध्ये जे मयत झालेले आहेत त्या मयतांची यादी काढली. ती मयतांची यादी आपण त्यातले BPL मध्ये आहेत का ते बघितले. BPL ची यादी पण ग्रामपंचायतलाच असते, तर त्या यादीमध्ये जे सापडले त्या लोकांशी संपर्क करून त्यांच्याकडून आपण फॉर्म भरून घेतले आणि असे तालुक्यामध्ये आपण 38 लाभार्थी नव्याने शोधले. 38 लाभार्थ्यांना जवळपास 20,000 7,60,000 रुपये त्यांच्या खात्यात जमा झाले. हे एक आपण सुकर जीवनमान मध्ये एक योजना ही राबवली होती. दुसरी आपण त्याच्यात योजना राबवतोय की दाखले जे आपण शैक्षणिक देतो ते शैक्षणिक दाखले ऑफिसला आले किंवा सेतूमध्ये असतील, महासेवा केंद्रात असतील, जिथं कुठं त्यांनी दाखले दिले, कागदपत्र दिले, तर कागदपत्र सगळे पूर्ण असतील तर ते दाखले एक दिवसात द्यायचे. म्हणजे दाखल्याचं तुम्ही जमा केल्यानंतर, ते जमा केल्यानंतर काय असते की त्याच्यामध्ये ते सगळं स्कॅन करावं लागते. स्कॅन करून वेबसाईटला महाराष्ट्र शासनाच्या अपलोड करावं लागते. त्यानंतर मग आम्हाला तपासायला ते उपलब्ध होतं. त्याच्यामध्ये एक दिवस जातो, दुसऱ्या दिवशी आम्हाला ते उपलब्ध होतं.
त्या दुसऱ्या दिवसामध्ये पूर्ण तपासायचे आणि ते दाखले ज्याचे आहेत त्याला ते मंजूर करून, जर पूर्ण कागदपत्र सगळे असतील तर पूर्ण मंजूर करून त्याला द्यायचे. असे एक दिवसामध्ये दाखला मंजुरी हे कार्यक्रम आपण सुकर जीवनमानमध्ये घेतला होता. याला की मागच्या शासनाचं जर धोरण बघितलं किंवा शासनाचा GR बघितला तर 15 दिवसाची मुदत आहे. रहिवास दाखला काढायला गेला तुम्ही, शासनाने असं सांगितलेलं की GR नुसार 15 दिवस त्याला 15 दिवसात मिनिमम दिला पाहिजे. जातीचा दाखला असेल त्याला तर 45 दिवसात मिनिमम दिला पाहिजे, असं एक धोरण आहे. पण आता ते 45 दिवस, 15 दिवस, 20 दिवस असं वेगवेगळ्या दाखल्यांना जे दिवस लागतात ते सगळे कमी करून आम्ही या महिनाभराच्या कार्यक्रमामध्ये आम्ही असं ठरवलं की ती एकच दिवसात द्यायची. म्हणजे आमच्याकडे आला टेबलला की तो एक दिवसाच्या वर राहिला नाही पाहिजे. हे धोरण आपण एक 8 दिवस झाले चालू केलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आम्हाला यश मिळतंय आणि नवनवीन जे विद्यार्थी आहेत, आता 10वी पास झालेले असतील, 12वी पास झालेले असतील, त्यांना लागणार आहेत, यासाठी आपण दाखल्याचे कॅम्प वगैरे घेऊन पण ते त्यांच्याकडून कागदपत्र घेऊन ते एका दिवसात कसे देता येतील, जास्तीत जास्त लवकर कसे देता येतील, यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. या दोन गोष्टी आपण सुकर जीवनमानमध्ये घेतल्या होत्या. त्यानंतर तिसरं आहे स्वच्छता. स्वच्छतामध्ये ऑफिसची स्वच्छता, आतमध्ये बरंचसं तुम्ही बघितलं तर शक्यतो सरकारी ऑफिसेसचं आमचं ठरलेलं आहे की टॉयलेट घाण असतं. म्हणजे तुम्ही कुठल्याही तहसील कार्यालयात गेलात, कुठल्याही जिल्हाधिकारी कार्यालयात गेलात, कुठल्याही शासकीय ऑफिसमध्ये गेलात की टॉयलेट वापरण्यायोग्य नसतं किंवा असतील तर फारच घाण असतं. तर ते शासनाचं एक उद्दिष्ट होतं की सगळ्या शासकीय कार्यालयामध्ये स्वच्छता राहिली पाहिजे. यासाठी आपण आमचे टॉयलेट स्वच्छ राहतील यासाठी एक व्यवस्था लावली. तहसील कार्यालयाचं जर टॉयलेट कधी तुम्ही आलात तहसील कार्यालयात तर बघा स्वच्छ केलेलं आहे, बऱ्यापैकी मेंटेन ठेवलेलं आहे. आणि आता आम्ही सगळ्या ग्रामस्तरावर पण तलाठी कार्यालयामध्ये सगळे जे दप्तर आहे, जे काही कागदपत्र आहेत आतापर्यंत ते सगळे नीट लावून घ्यायला सांगितलेले आहे. त्याप्रमाणे सगळ्या तलाठी कार्यालयांनी जवळपास दप्तर त्यांचे जे आहेत ते त्यांच्या गठ्ठ्यामध्ये बांधून काय काय दप्तर आपल्याकडे आहे ते सगळं एक लिस्ट करून ती लिस्ट व्यवस्थित ठेवून जर तहसील कार्यालयाला ते कागदपत्र जमा करायचे असतील तर ते जमा केलेले आहेत आणि जे त्यांच्याकडे उपलब्ध आहेत ते त्यांनी व्यवस्थित कपाटात ठेवलेले आहेत. काही तलाठी कार्यालयांना कपाट कमी होते, ते पण आपल्याला DPDCच्या माध्यमातून माननीय पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून आपल्याला ते कपाटही मिळाले. त्या कपाटाच्याही आपण वितरण खाली तलाठी कार्यालयांना केलेलं आहे आणि तहसील कार्यालयात ते काही वापरलेले आहे. या माध्यमातून आपण स्वच्छता आणि जे काही सौंदर्यीकरण आहे तो मुद्दा कव्हर केलेला आहे. याच्यामध्ये चौथा मुद्दा आहे की जो व्यापाऱ्यांशी संबंधित होता, तो व्यापारी शक्यतो शहरी भागातच जास्त करून आहेत, त्यांच्या संबंधित होता, तो राबवला. त्यानंतर पाचवा मुद्दा होता जे की सौंदर्यीकरणाच्या संदर्भात होता, त्यामध्ये आम्ही तहसील कार्यालयाचे बरेचसे कामं हातात घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये सहावा मुद्दा होता की AI चा वापर, म्हणजे नवीन जे तलाठी आलेत, बऱ्याच ठिकाणी नवीन तलाठी आलेले आहेत. आपले चौगुले भाऊसाहेब जे आहेत उमरटचे ते नवीन आहेत, रावराणे म्हणून डांबरेला आलेत ते नवीन आहेत. बरेचसे म्हणजे जवळपास आपल्याकडे मागच्या वर्षी तलाठी भरती झाली, त्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये एक 18-19 लोक नव्याने भरती झालेली आहेत. त्यांना आपल्या इथे काय होतं, एखादी सेवा कुठलीही द्यायची झाली, वेळ कशामुळे लागतो, एक तर त्या ज्यांनी कोणी सेवा देणार आहे म्हणजे तलाठी असेल, ग्रामसेवक असेल किंवा जे काही आम्ही असू, तहसीलदार किंवा ऑफिसमधले स्टाफ असो, त्यांना नियम माहीत नसल्यामुळं बराचसा कधी कधी वेळ लागतो. नियम माहीत नसल्यामुळं काय काम करायचे, स्वतःच काम माहीत नसल्यामुळं कधी कधी वेळ लागतो. त्यामुळं शासनाला असा अभिप्राय होता की नवीन जे तलाठी आहेत त्यांना काम त्यांचं समजावं म्हणून त्यांचं ट्रेनिंग घ्या, याला काही खर्च पडत नाही, ट्रेनिंग फक्त तुम्ही घ्या. हे 7च्या 7 मुद्दे आहेत ते विदाऊट खर्चाचेच आहेत, म्हणजे खर्च कुठला असा वेगळा करायची गरज नाही, याला जे आहे तेच फक्त व्यवस्थित चांगलं करायचं आहे. त्याच्यामध्ये मग आम्ही नवीन तलाठ्यांचं ट्रेनिंग घेतलं, त्यांना ई फेरफार, ई चावडी, जे नवीन सगळे ई चे प्रकार चालू झालेले आहेत ते सगळे समजावून सांगितले आणि त्याच्यामध्ये कसं लवकरात लवकर काम करता येईल त्यानुसार मग आपण तलाठ्यांचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये नवीन अजून एक शासनाने सांगितले, त्यामध्ये आम्हाला जास्त अजून करता आलं नाही, AIचं प्रशिक्षण घ्यायला सांगितले. आर्टिफिशियल इंटेलिजन्स बऱ्याच जणांना आता माहित असेल, सगळ्या गावागावात पोहोचलेला आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. ते आता चॅट GPT असेल किंवा ग्रॉक म्हणून एक आहे, जिबली म्हणून आता चॅट GPTचं सुरू आहे. त्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे आता एक जोक फिरत होता की माणसं आधी कार्टून म्हणल्यावर चिडायचे, हे तू काय कार्टून सारखं करतोय म्हणल्यावर चिडायचे, पण आता स्वतःच कार्टून करतात आणि ते स्टेटसला ठेवतात, असा एक जोक फिरत होता. त्या माध्यमातून AIचा वापर कसा शासकीय कामामध्ये करता येईल, समजा एखाद्या व्यक्तीला एखादा दाखला पाहिजे तर त्याला काय कागदपत्र लागतील बाबा, हे घर बसल्या मोबाईलवर जर त्यांनी AIच्या ह्याच्यात टाकलं की रहिवास दाखल्यासाठी काय कागदपत्र लागतं, कणकवली तालुक्यात कुठे कुठे दाखल्याला केंद्र उपलब्ध आहे जिथे मला कागदपत्र जमा करता येईल, मोबाईलवर फक्त टाकलं की यायला पाहिजे. अशा पद्धतीने काही नवीन ऍप्लिकेशन किंवा काही AIचा वापर करता येईल का, याच्या बाबतीत एक जिल्हा स्तरावर एक मिटिंग झालेली आहे. मार्वल म्हणून एक कंपनी आहे राज्य शासनाची, ती कंपनी आपल्या इथं जिल्हाधिकारी महोदयांच्या माध्यमातून ती कंपनी एक सॉफ्टवेअर किंवा AIचा कसा वापर करावा याच्या बाबतीत त्यांचे प्रयोग म्हणा किंवा अजून थोडेसे बैठका चालू आहेत, त्यामुळे ते अजून इम्प्लिमेंट झालेलं नाही, पण 30 तारखेपर्यंत त्याच्यामध्ये काही ना काहीतरी आपल्याला AIचा वापर कसा प्रशासनात करता येईल, त्याच्यामधून नागरिकांना कशा सेवा चांगल्या पद्धतीने देता येतील याच्या बाबतीत आपल्याला जरा त्याच्यात काम करायचं आहे. आणि शेवटचा मुद्दा आहे नाविन्यपूर्ण उपक्रम. मग नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणजे काय, तर नवीन काहीतरी जे आहे ते सोडून नवीन काहीतरी तुम्ही राबवा. नवीन काहीतरी दोन उपक्रम असे घ्या की ज्याच्या माध्यमातून लोकांना चांगल्या सेवा मिळतील, लोकांचं समाधान होईल, प्रशासन त्यांच्यापर्यंत पोहोचेल. प्रशासनाकडे नागरिकांना जे जावं लागते ते जरा हेलपाटे म्हणा किंवा जास्तीत जास्त जे सारखे कामासाठी यावं लागते ते तालुक्याला यायचे कमी होईल आणि त्या माध्यमातून कसं नागरिकांना चांगल्या सेवा मिळतील हे बघा. मग त्यामध्ये आम्ही थोडंसं प्राण साहेबांबरोबर आम्ही चर्चा केली, आम्ही मंडळ अधिकारी, तलाठी सगळ्यांनी आम्ही चर्चा केली. त्यातून आमच्या एक डोक्यात असं आलं की प्रशासनच ज्या गावामध्ये पोहोचलेलं नाही किंवा ज्या गावामध्ये, मला आता माहित नाही की तहसीलदार किंवा तालुका लेवलचे अधिकारी इथं मागच्या वेळेस कधी आले होते शेवटचं, खूप खूप वर्षापूर्वी. त्यामुळेच असे गाव आम्ही निवडले की ज्या गावामध्ये प्रशासन जात नाही, म्हणजे हायवेवरचे जे गाव आहे तिथं आम्ही बऱ्याचदा व्हिजिट करतो, तलाठी कार्यालयात जातो, ग्रामपंचायत कार्यालयात जातो किंवा तिथले सरपंच आहेत किंवा सदस्य आहेत ते नेहमी येतात, काही त्यांच्या समस्या असतील तर त्या सांगतात, दूर करतात, म्हणजे दूर होत असतील तर आम्ही दूर करतो, काही मार्ग असेल तर मार्ग सांगतो, दुसऱ्या जिल्हा स्तरावरचं काही असेल किंवा त्याला काय सोल्युशन काढायचं त्याप्रमाणे आम्ही सांगतो. पण असे काही गाव आहेत जिथं प्रशासन पोहोचू शकत नाही किंवा तालुका प्रशासनापर्यंत नागरिक पोहोचायसाठी त्यांना थोडंसं अवघड जातं. अशा ठिकाणी आम्ही हे गाव भेटीचे कार्यक्रम घ्यायचं नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून सुरू केला आहे. आज आपल्या साकेडी गावामधूनच याची सुरुवात होते आणि पहिला जो नाविन्यपूर्ण गाव भेटीचा कार्यक्रम घेतलाय तो आपण साकेडीमध्ये घेतलाय आणि चांगला आपला सगळ्यांचा प्रतिसाद या ठिकाणी लाभला. त्याबद्दल मी खरोखर साकेडीच्या सर्व ग्रामस्थांचं आभार व्यक्त करतो. आणि आपल्या काही समस्या असतील या माध्यमातून गावभेटीच्या मध्ये फक्त आम्ही जे केलंय ते वाटप करण्याचाच आमचा उद्देश नव्हता, तो तर आहेच आहे. म्हणजे जिवंत सातबारामध्ये जे मयत खातेदार होते, आता ज्या काकू होत्या त्यांचं 2016ला वारलेले आहेत सगळे, ते आता त्यांचा वारस तपास झालाय. किंवा शेख होते, शेख जे होते त्यांचं 2-3 वर्षापूर्वी, 4 वर्ष झालेले आहेत जवळपास, त्यांचे वारस तपास राहिलेला आहे. असे काही म्हणजे राहिलेले वारस तपास आहेत ते पण त्या माध्यमातून आपण करून घेतो आहोत. अजूनही आपल्याला आव्हान राहील की कोणाचं राहिलं असेल तर या मोहिमेमध्ये त्यांनी अर्ज द्यावा आणि कुठे काय अडचण आली कागदपत्राच्या बाबतीत किंवा कुठल्याही बाबतीत काय अडचण आली तर मंडळ अधिकारी आहेत, तलाठी आहेत, सर्व चांगल्या पद्धतीने काम करतायत. आणि त्यांच्या कडून जर काही अजून अडचण वाटली की बाबा वेगळे म्हणजे कागदपत्रांमध्ये काही क्लिष्टता आहे तर त्यांच्याशी चर्चा करून माझ्याशीही चर्चा केली तरी काही अडचण येणार नाही आणि आपण जास्तीत जास्त लाभ त्या योजनेचा आपण देऊ. पण तेवढ्यावरच न थांबता या गावभेटीचा आमचा मूळ उद्देश असा होता की गावात जायचं, ज्या गावामध्ये अजून तालुका प्रशासन जास्त सारखं जात नाही किंवा सारखं आम्ही व्हिजिट करत नाही तिथे व्हिजिट करायचे, तिथले सरपंच महोदय असतील, सदस्य महोदय असतील ग्रामपंचायतचे, त्यांच्याशी चर्चा करायची, गावकऱ्यांशी चर्चा करायची आणि काय त्यांच्या समस्या अजून असतील या व्यतिरिक्त, हे रेग्युलर तर आहेतच पण अजून काही समस्या असतील दुसऱ्या कुठल्या विभागाच्या असतील, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संदर्भात असतील, आमच्या कार्य असतील, या व्यतिरिक्त हे रेग्युलर तर आहेतच पण अजून काही समस्या असतील दुसऱ्या कुठल्या विभागाच्या असतील, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संदर्भात असतील, आमच्या कार्यालयाच्या संदर्भात असतील किंवा अजून काही वेगळ्या समस्या असतील, महसूल विषयक असतील, इतर कार्यालयाच्या संदर्भात असतील, त्याच्याविषयी चर्चा करायची. यासाठी हा गावभेट कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित करायचं ठरवलं होतं. त्याप्रमाणे आज या ठिकाणी सर्वजण आपण जमलो आहोत. यानंतर मी खरोखर सर्वजण जमल्याबद्दल सर्वांचा आभार मानतो. सरपंच आहेत, सदस्य महोदय आहेत, सर्व यांचाही आभार मानतो. एवढा चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. कोणाच्या काही समस्या असतील तर त्या फक्त आपण ऐकूया आणि मी माझे त्या पहिले दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.